शहर सोलापूर पोलीस आयुक्तालयामधील सेवानिवृत्त झालेले सहाय्यक फौजदार उद्धव विठ्ठल घोडके राहणार दमानी नगर यांना शेत जमिनीच्या संदर्भात व्यवहार करून त्यांना कोर्टामधील निकाल काढून घेऊन तडजोड करण्याचे आमिष दाखवून जादू टोना करून त्यांची सुमारे तेहतीस लाख पंच्याहत्तर हजार रुपयाची फसवणूक केल्याप्रकरणी मुस्लिम मांत्रिक तौसीफ अहमद तुराब खान मसरगुप्पी राहणार पंढरपूर यांचा जामीन अर्ज सोलापूर येथील सत्र न्यायाधीश श्री जे जे मोहिते साहेब यांनी मंजूर केलेला आहे यामधील घटनेची थोडक्यात हकीकत अशी आहे की सोलापूर शहर पोलीस आयुक्तालयामधून सन दोन हजार एकवीस साली सेवानिवृत्त झालेले सहाय्यक फौजदार उद्ध उद्धव विठ्ठल घोडके राहणार दमानी नगर यांनी यातील आरोपी तौसिफ अहमद तुराफ खान मझरगुप्पी व इतर त्यांचे साथीदार यांच्यासोबत शेत जमिनीचा व्यवहार केलेला होता सदर शेत जमिनीच्या व्यवहारा संदर्भात तडजोड करण्याकरिता म्हणून दिनांक एकोणीस फेब्रुवारी दोन हजार अठरा रोजी सह आरोपी यांनी फिर्यादी यांना पंढरपूर येथे घेऊन गेले होते त्यावेळेस त्या ठिकाणी त्या मुस्लिम मांत्रिक तौसीफ अहमद तुराफ खान मसरगुप्पी यांनी फिर्यादी पोलीस अधिकारी यांना एका खोलीमध्ये घेऊन जाऊन त्या ठिकाणी त्यांना डोळे झाकून बसण्यास सांगितले व त्यानंतर त्यांच्या डोक्यावरती मोरपंखाने तंत्र मंत्र म्हणून त्यांच्या जादू जादूटोणा करून त्यांना पन्नास लाख रुपये देण्याची तसेच पन्नास हजार रुपये फी म्हणून देण्याची मागणी केली होती व त्यानंतर फिर्यादीने वेळोवेळी आरोपींना वेगवेगळ्या पद्धतीने रक्कम दिलेली होती आणि एकूण रक्कम रुपये तेहतीस लाख पंच्याहत्तर फसवणूक केल्याची फिर्याद यातील पोलीस अधिकारी यांनी फौजदार चौडी पोलीस स्टेशन येथे दिल्याने त्यांच्या विरुद्ध भादवी कलम चारशे वीस चौतीस अन्वय गुन्हा रजिस्टर नंबर सहाशे सव्वीस दोन हजार चोवीस अन्वय गुन्हा दाखल झालेला होता सदर दाखल गुन्ह्यामध्ये चौडी पोलिसांनी यातील मुस्लिम मांत्रिक तौसीफ अहमद तुराफ खान गुप्पी यास पंचवीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी पंढरपूर येथून अटक केलेली होती व त्याला सोलापूर येथील न्यायालयामध्ये हजर केले होते त्यामध्ये त्यांना दोन दिवसाची पोलीस कस्टडी मंजूर झाली होती व त्यानंतर त्यांची न्यायालयीन कोठडी मंजूर झालेली होती यामध्ये मुस्लिम मांत्रिक याचा जामीन अर्ज आम्ही येथील सत्र न्यायालयामध्ये सादर केलेला होता यामध्ये आरोपी मांत्रिक यांच्या वतीने बाजू मांडत असताना आम्ही मेहरबान न्यायालयाच्या निदर्शनास काही महत्वाचे मुद्दे आणून दिले त्यामध्ये यातील पोलीस अधिकारी उद्धव विठ्ठल घोडके हे ज्यांनी व्यवहार केलेला होता शेत जमिनीचा हा व्यवहार सुमारे दोन हजार पंधरा दोन हजार सोळा पासून सुरू होता आणि त्यावेळी ते पोलीस दलामध्ये कार्यरत होते तसेच ज्या पद्धतीने त्यांनी फिर्यादीमध्ये सांगितले की दोन हजार अठरामध्ये एकोणीस फेब्रुवारी रोजी त्यांच्या विरुद्ध टोना करण्यात आला या मांत्रिकाने मंत्र म्हटले असे जे त्यांनी आरोप केलेले होते तर त्या संदर्भात त्यानंतर म्हणजे दोन हजार अठरा पासून ते दोन हजार बावीस पर्यंत यातील पोलीस अधिकाऱ्यांनी इतर आरोपींच्या खात्यावर आर टी जीएसने चेकने आणि विविध माध्यमातून लाखो रुपये दिलेले आहेत केवळ एका दिवसाचा टोना झाला म्हणून सुमारे चार वर्षापर्यंत पैसे देण्याचं कुठलंही कारण येत नाही आणि हा व्यक्ती जे फिर्यादी आहेत ते सर्वसामान्य व्यक्ती नाही त्यांना कायद्याची पूर्ण जाण आहे एकंदरीत हा संपूर्ण प्रकार हा दिवाणी स्वरूपाचा वाद आहे आणि दिवाणी स्वरूपाचा वाद असताना या दिवाणी स्वरूपाच्या वादाला केवळ वड़ फौजदारी वळण देऊन रक्कम वसूल करण्याचा एक शॉर्टकट मार्ग या ठिकाणी फिर्यादीने अवलंबला आहे आणि पोलीस अधिकारी असल्याचा त्यांनी गैरफायदा घेतलेला असल्यामुळे त्यांनी खोटी फिर्याद दाखल केलेली आहे असे मेहरबान न्यायालयामध्ये युक्तिवादामध्ये आम्ही सांगितलं तसेच यामध्ये मुस्लिम मांत्रिक बाबा यांनी या फिर्यादी विरुद्ध जे काही टोना केला असे त्यांचे आरोप आहेत त्यावेळी ते, ते जे काही मोर पंख होते किंवा जे काही द्रव्य त्यांना पाजण्यात आलेलं होतं अशी कुठलीही रिकव्हरी डिस्कव्हरी पोलीस कस्टडी दरम्यान आरोपीच्या वतीने प्राप्त झालेली नाही त्यामुळे आरोपीच्या विरुद्ध आगोरी प्रथा ज्याला आपण जादू टोना वगैरे म्हणतो या कायद्याचे कोणतेही कलम लावण्यात आलेले नाही आणि तपासामध्ये तशी बाब देखील कुठं निष्पन्न झालेली नाही त्यामुळे एकंदरीत दाखल झालेला गुन्हा हा टेक्निकल आणि तांत्रिक स्वरूपाचा असल्याने व तो खोटा असल्याचा आणि या मुस्लिम मांत्रिक याला खोट्या पद्धतीने गुन्ह्यामध्ये गुंतवल्याचा युक्तिवाद आम्ही मेहरबान न्यायालयासमक्ष केलेला होता आमचा युक्तिवाद ग्राह्य धरून सोलापूर येथील सत्र न्यायाधीश श्री जे जे मोहिते साहेब यांनी आरोपी मुस्लिम मांत्रिक तौसीब अहमद तुराफ खान मसरगुप्पी राहणार टाकळी तालुका पंढरपूर जिल्हा सोलापूर याच रक्कम रुपये पन्नास हजारच्या जात मुसलक्यावर तसेच पोलीस स्टेशनला दर रविवारी हजेरी लावण्याच्या अटीवर तसेच साक्षीदारांना कोणत्याही प्रकारे दबाव न निर्माण करण्याच्या आटीवर सशर्त जामीन मंजूर केलेला आहे